आणि पुढची राज्यातली एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे शिवसेनेचे नेते आणि आमदार pratap sarnaik यांना ईडीनं आता चौकशीसाठी अकरा वाजता बोलवल्याची माहिती कळतेय. काल ईडीनं त्यांच्या मालमत्तांवर छापे टाकले होते. vihang sarnaik यांना देखील आज पुन्हा एकदा चौकशीसाठी बोलावण्यात आलेलं आहे. काही वेळातच आता सरनाईक हजर होणार आहेत ईडी समोर अशी माहिती कळते. आपल्याला माहिती आहे काल सहा तास vihang sarnaik यांची देखील चौकशी झालेली होती आणि सरनाईक परिवार मुंबईतलाच असल्याची माहिती सध्या उपलब्ध होते. त्यामुळे आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी म्हणजे काही वेळातच pratap sarnaik हे ईडीच्या चौकशीसाठी उपस्थित राहतात. न्यूज एटीन लोकमतची एक्सक्लुझिव्ह बातमी आहे की हा सरनाईक परिवार सध्या मुंबईतच आहेत आणि काही वेळातच ते ईडी पुढे हजर होणार असल्याची माहिती सध्या कळते आहे. काल vihang sarnaik यांची सहा तास चौकशी झाली होती. ईडीचं पथक थेट ठाण्यात दाखल झालं होतं. सकाळी साडेसात पावणे आठच्या सुमारास ही बातमी यायला आली होती आणि त्यानंतर मोठा गजब झालेला होता, कारण pratap sarnaik यांना देखील चौकशीसाठी आता बोलवण्यात आलेलं असलं तरी काल जेव्हा ते मुंबईत नव्हते त्या दरम्यान ही चौकशी त्यांच्या घरी आणि कार्यालयांमध्ये करण्यात आली आणि त्याच्यावरून मोठा गदारोळ माजलेला होता, कारण vihang sarnaik यांना देखील आता ईडीनं बोलवलंय. purvesh sarnaik यांच्या देखील कार्यालयांची त्याच्याबद्दल देखील माहिती घेण्यात आलेली आहे आणि आताची माहिती मिळतेय त्यानुसार कुठला गैरव्यवहार झालेला आहे का संबंधित कंपन्यांमध्ये याबद्दलची तपासणी करण्यासाठी सरनाईक यांना आता ईडीनं चौकशीसाठी बोलावलेलं आहे. सरनाईक कुटुंबीय मुंबईतच आहेत अशी देखील माहिती कळतेय. काल आपल्याला माहिती आहे दुपारी vihang sarnaik यांना नेण्यात आलेलं होतं ईडीच्या चौकशीसाठी आणि काल रात्री तब्बल साडेपाच ते सहा तास चौकशी झाल्यानंतर ते कार्यालयातून बाहेर पडले होते आणि आता जी माहिती मिळतेय त्यानुसार आजही vihang sarnaik आणि त्याचबरोबर pratap sarnaik त्यांचे वडील या दोघांनाही ईडीनं चौकशीसाठी बोलावलेलं आहे. टॉप फोर सिक्युरिटी एजन्सी संदर्भात काही गैरव्यवहार झालाय का याची पाळंमुळं खणण्यासाठी देखील ही चौकशी सुरू आहे अशी माहिती सध्या उपलब्ध होतीये. हॉटेल त्याचबरोबर बांधकाम आणि इतर व्यवसायांमध्ये pratap sarnaik त्यांची गुंतवणूक आहे, ते त्या पद्धतीनं काम करतायत आणि गेले अनेक वर्ष ते ठाण्याचं प्रतिनिधित्व करतायत. पण त्याचबरोबर ही जेव्हा दृश्य बघतोय सुनील राऊत देखील आपल्याला या दृश्यांमध्ये त्यांच्यासोबत दिसतात. sanjay raut यांनी देखील जेव्हा शिवसेनेचे नेते म्हणून त्यांची पाठराखण केली तेव्हा त्यांनी असं म्हटलंय की मराठी माणसाने व्यापार करणं जर तुम्हाला, उद्योग करणं जर तुम्हाला गुन्हा वाटत असेल तर मराठी माणूस निश्चितच या क्षेत्रात पुढे जाईल आणि दिल्लेश्वरांच्या छाताडावर बसेल अशा प्रकारची टीका त्यांनी केलेली होती. त्यांनी असं देखील म्हटलेलं होतं की ज्या प्रसारमाध्यमांनी त्यांना विचारलं की तुम्हाला या संदर्भातली काही चौकशीसाठीचं समन्स किंवा ईडीची काही नोटीस आली आहे का, त्यांनी म्हटलंय की मला अजून आलेली नाही नोटीस, पण ती येऊ शकते कारण सध्या जुनी थडगी उकरण्याचं काम सध्या सुरू आहे अशा आशयाची टीका त्यांनी आता केलेली होती. हे सुडाचं राजकारण आहे असं देखील म्हटलं जात होतं. प्रणाली कापसे आमच्या प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रणाली, किती वाजता साधारण pratap sarnaik चौकशीसाठी हजर होत आहेत असं कळतंय?
रेणुका, खरं तर त्यांनी अकरा वाजताची त्यांना वेळ देण्यात आलेली होती. pratap sarnaik आणि त्यांचा मुलगा विहंग या दोघांनाही आज अकरा वाजता चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं होतं, परंतु आता बारा वाजून जात आहेत तरी सुद्धा या दोघांपैकी कुणीही इथे उपस्थित राहिलेलं नाही. हे दोघेही ठाण्याला त्यांच्या राहत्या घरी किंवा त्यांच्या इतर जी घरं आहेत ठाण्यातली तिथे उपस्थित नसल्याची माहिती मिळते आहे. काल रात्री जेव्हा विहंगला इथून सोडण्यात आलेलं होतं, ज्यावेळेला ते बाहेर पडले त्यावेळेला pratap sarnaik सुद्धा त्यांच्या बरोबर होते आणि त्यानंतर ते मुंबईतच थांबले असण्याची माहिती आहे. सोबतच अशी सुद्धा माहिती मिळते सूत्रांकडनं की काल रात्रभर साधारणपणे वकिलांची एक मोठी फौज जी आहे ती उभी करण्यात आलेली आहे, जी कसल्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातील, त्याला कुठली उत्तरं दिली जावी साधारणपणे आणि कशा पद्धतीचे प्रश्न साधारणतः विचारले जाऊ शकतात या पद्ध या सगळ्यांची चाचपणी करतायत आणि याबद्दलचं मार्गदर्शन जे आहे ते विहंग आणि pratap sarnaik या दोघांनाही करतायत. परंतु अजून तरी हे दोघांपैकी कुणीही इथं उपस्थित राहिलेलं नाही. ते आज उपस्थित राहतात का याबद्दल सुद्धा अधिकृत अशी माहिती अजून तरी मिळू शकलेली नाही. त्यामुळे प्रसारमाध्यमांचे सगळे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहून त्यांच्या येण्याची वाट बघतायत. काल विहंगची सहा तास चौकशी करण्यात आलेली होती, त्यामुळे आज सुद्धा बराच काळ ही चौकशी चालेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. परंतु तुर्तास तरी या दोघांपैकी कुणीही इथं आलेलं नाही. सोबतच ते येणार आहेत किंवा नाही याबद्दलची सुद्धा माहिती अधिकृत आतापर्यंत मिळू शकलेली नाही.
निश्चितच प्रणाली आपल्या सोबत आहेच, पण त्यासोबत अजित मांढरे आमचे प्रतिनिधी देखील आता आपल्या सोबत आहेत. अजित, आपण बघतोय की अजून तरी pratap sarnaik तिथे पोहोचले नाहीत अशी माहिती कळते, ते आज उपस्थित राहणार आहेत का, ते मुंबईत आहेत अशी देखील माहिती कळत होती. आत्ताच्या क्षणाचे या संदर्भातले काय अपडेट्स?
रेणुका, pratap sarnaik हे मुंबईतच आहे अशी माहिती मिळालेली आहे. फक्त pratap sarnaik नाही तर त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा vihang sarnaik हा देखील त्या ठिकाणी त्यांच्याबरोबरच आहे आणि शिवसेनेचे एक आमदार जे आहेत ते देखील pratap sarnaik यांच्या सोबत आहेत. जे आमदार सतत शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांशी संपर्कामध्ये आहेत आणि त्या संपर्कातून नेमकं चौकशीला कसं सामोरं जायचं, त्याचबरोबरीनं pratap sarnaik यांचे वकील जे आहेत ते देखील ईडीच्या संपर्कात आहेत आणि अकरा वाजता चौकशीला बोलवलं होतं, मात्र ते अजून पण हजर झाले नाही आहेत. त्यांचं ईडीशी काही बोलणं झालं आहे का किंवा त्यांनी वेळ मागून घेतली का याबाबत स्पष्टीकरण दिलेलं नाहीये ईडीकडून. पण अकरा वाजता त्यांना वेळ दिला होता, ते अकरा ते एक या दरम्यान ते चौकशीला हजर राहू शकतात असं देखील शक्यता वर्तवली जाते.
हम्म
ठाण्यामधले त्यांची जी घरं आहेत म्हणजे हिरानंदानी रोडेस, त्या पद्धतीनं वसंत लॉन त्या ठिकाणी जी त्यांची दोन घरं जी आहेत त्या दोन्ही घरी त्यांचे कुठलेही परिवारातील लोक नाही आहेत आणि हे सर्व मंडळी जी आहेत ते मुंबईला आहेत अशी देखील माहिती मिळते.
हम्म
काल विहंगची चौकशी झाल्यानंतर संपूर्ण परिवार विहंगला भेटायला गेला होता आणि त्यापासून तेव्हापासूनच ते मुंबईतच आहेत अशी माहिती मिळते. pratap sarnaik साधारणपणे ईडीच्या कार्यालयासमोर कधी हजर राहतील हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये.
धन्यवाद अजित या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे अजूनही सरनाईक तिथे उपस्थित नाहीत अशी माहिती कळते आणि काही वेळातच ते पोहोचतील अशी शक्यता वर्तवली जाते. प्रणाली कापसे आणि त्याचबरोबर अजित मांढरे या दोघांकडून आपण येणाऱ्या बुलेटिनमधून देखील या संदर्भातली माहिती घेत राहणार आहोत.